नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कच्च्या कैरीचे ताजे सरबत बनवून आपण नेहमीच पितो, परंतु फ्रिज शिवाय वर्षभर टिकणारे कच्च्या कैरीचे सरबत किंवा पन्ह्याचे प्रिमिक्स आज आपण बनवतोय. अगदी 4 ते 5 मिनिटात आपलं सरबत तयार होतं. उन्हाळाभर तर आपण पितोच, शेवटी उन्हाळा संपल्यानंतर सुद्धा आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. तर यासाठी आपण कच्च्या कैरीला सोलून घेतलेलं आहे. साल काढून झाल्यानंतर त्याला असं किसणीवर किसून घ्यायचं. नंतर हा किस मोजून घ्यायचा. आपले हे 4 वाट्या किस भरलेला आहे, तर एका वाटीसाठी आपण 3 वाटी साखर घेणार आहोत. आधी हा किस आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आपल्याला मोजून साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर आपण सर्व एकत्र करून वेगवेगळ्या ताटांमध्ये पातळ पसरून घ्यायचं. उन्हात ठेवायची अजिबात गरज नाही, घरातच आपल्या फॅनच्या हवेखालीच हे अगदी सोकून जातं. फक्त त्याला एक दिवसभर ठेवल्यानंतर उलथाण्याने सर्व काढून घ्यायचं आणि परत पसरून द्यायचं. असं त्याचे 4 ते 5 दिवस प्रोसिजर करायची. 4 ते 5 दिवसानंतर ते आपोआपच सुकून जाईल. आता आपण हा किस मिक्सरला फिरवून थोडा बारीक करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तुम्ही हवं तर साखरसुद्धा मिक्सरला फिरवून वापरू शकता, अशी ठेवली तरी चालेल. आता आपली संपूर्ण साखर घालून झालेली आहे. आपली 4 वाट्या किस होता तर आपण 12 वाटी साखर घातलेली आहे. आता एकत्र करून ताटांमध्ये सर्व पसरून ठेवू. आता हे 4 ते 5 दिवसानंतर एकदम सुकल्यावर आपल्याला मिक्सरला फिरून बारीक करायचं आहे. याप्रमाणेच आपण लिंबू सरबताचे प्रीमिक्ससुद्धा बनवलेले आहे, ते सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघू शकता. या प्रीमिक्समुळे आपण एका मिनिटात लिंबू सरबत बनवून पिऊ शकतो. आता हे मिक्स झाल्यानंतर ताटांमध्ये असं पसरून ठेवलेलं आहे. आता हे सुकल्यानंतर अजिबात हाताला याचा ओलसरपणा जाणवत नाही. पूर्ण खडी साखरेप्रमाणे आपले खडे तयार होतात याची. बघू शकता किती पातळ लेअर टाकलेले आहेत आपण. आपण इथे कैरीला मिक्सरला फिरून बारीक केलेलं आहे, त्यामुळे साखर आणि कैरी जास्त वेळ फिरवत बसायचं काम राहत नाही. तर काय होतं, साखर मिक्सरला फिरवून जास्त वेळ फिरवल्यानंतर गरम झाल्यानंतर त्याचं पाणीसुद्धा होऊ शकतं. आता हा बघा तुम्ही लेअर निघाल्यानंतर किती सुकलेला दिसत आहे, आधी किती ओलसर दिसायचा. असे आपले सर्वच ताटांमधले हे काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती कोरडा झालेला आहे तो. असे आता दुसऱ्या दिवशी हा असा झालेला आहे. 3 ते 4 दिवसानंतर संपूर्ण हा किस कोरडा होऊन जाईल. तुम्ही हवं तर यामध्ये हिरवा रंगसुद्धा घालू शकता ओला असताना. जोपर्यंत याचा ओलसरपणा पूर्णपणे जात नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच सुकवून घ्यायचं आहे. एकदा याचं पाणी सुकल्यानंतर फार वेळ लागत नाही, परंतु 4 दिवसाच्या मेहनतीनंतर आपल्याला वर्षभर याचं पन्हं प्यायला मिळतं.
आता तुम्ही बघू शकता आपली साखर अशी खडेदार दिसत आहे. आता चौथ्या दिवशी आपली साखर एकदम कोरडी ठणठणीत झालेली आहे. आता आपण याला मिक्सरला फिरवून बारीक करू शकतो किंवा हवं तर एक दिवसभर आपण आणखी सुकवून घेतली तरी चालेल. परंतु आता हे संपूर्ण मिश्रण खडीसाखरेप्रमाणेच तयार झालेलं आहे. तुम्ही हवं तर थोडी खलबत्त्याने ठेचून हे मोकळे करू शकता. आता आपण याचे दोन भागांमध्ये प्रीमिक्स तयार करणार आहोत. एक असं साधंच ठेवायचं आहे, त्यामध्ये हवं तर विलायची पावडर घालू शकता. एकामध्ये आपण जलजिरा पावडर घरीच मसाला तयार करायचा आणि त्यामध्ये घालायचा. ते बारीक करतानाच घालायचं आहे. आधी आपण असं साधं बनवून घेऊ. भाजलेलं जिरं, सोप, धणे आणि काळी मिरी हे सर्व बारीक करून यामध्ये पावडर घालायची. तसेच थोडी पुदिना पावडर आणि चाट मसालासुद्धा घालायचा. सुके मसाले आणि हे कैरीचा किस सर्व एकत्र बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक करून झालेलं आहे. अशा प्रकारे हे जलजिरा प्रीमिक्स एका कोरड्या काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. आता तयार झालेल्या प्रीमिक्सचे आपण सरबतसुद्धा कसे बनवतात ते बघू. आधी आपण साधं प्रीमिक्स वापरून हे एका पातेल्यामध्ये पावडर घ्यायची, त्यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला 1 किंवा 2 ग्लास बनवायचे आहेत, तेवढं पाणी घालायचं, तेवढंच प्रीमिक्स घालायचं. ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे. भिजवून घेतलेला गोंदकतिरा घालायचा किंवा सब्जा सीड्स असले तरी चालतील. आणि त्यामध्ये तयार केलेलं पातेल्यातील सरबत घालायचं. असंही ताबडतोब अगदी 5 मिनिटाच्या आत आपलं कच्च्या कैरीचे सरबत तयार होऊन आपल्याला लगेच प्यायला मिळतं. आहे ना झटपट तयार होणारी रेसिपी. आता बनवायचे कच्च्या कैरीचे जलजिरा सरबत. प्यायला अतिशय स्वादिष्ट लागतं. त्यासाठी सुद्धा आपण जे जलजिराचा मसाला वापरून बनवलेलं प्रीमिक्स आहे ते एका पातेल्यात घ्यायचं, त्याचं पाणी बनवून तयार करायचं आणि ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे, 2-3 पुदिन्याचे पाने टाकायची आणि आपलं तयार सरबत यामध्ये घालायचं. झालं की नाही चुटकीसरशी जलजिरा सरबत तयार. आता या प्रीमिक्सपासूनच आपण जिरा सोडा कसा बनवायचा ते सुद्धा बघू. तर आपण जलजिराचं जे प्रीमिक्स आहे ते प्रीमिक्स घ्यायचं, एका ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आणि सोडा घालायचा. त्यामध्येच आपण जलजिऱ्याचं सरबत बनवलेलं आहे ते घालायचं. लगेच चुटकीसरशी आपलं जिरा सोडा तयार होतं. अशा प्रकारे आपल्या 3 रेसिपीज एकाच प्रीमिक्सपासून तयार होतात. तुम्हाला जर झटपट तयार होणारे सरबताचे प्रीमिक्स आवडले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.